पर्यावरण रक्षा मानव सुरक्षा या विषयावर फाॅन संस्थेतर्फे जनजागृती. कोकण ज्ञानपीठ कला व वाणिज्य महाविद्यालय उरणच्या NSS विभागाच्या श्रमसंस्कार शिबिर अंतर्गत कर्मवीर भाऊराव पाटील माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय पिरकोन येथे फ्रेंड्स ऑफ नेचर फाॅन, सर्पमित्र निसर्ग संवर्धन संस्था चिरनेर, उरण, रायगड, महाराष्ट्रतर्फे पर्यावरण रक्षा मानव सुरक्षा या विषयावर संस्थेचे संस्थापक अध्यक्ष जयवंत रामदास ठाकूर व सदस्य राकेश सुरेश शिंदे यांनी उपस्थित विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. पर्यावरण व मानव वन्यजीव संघर्ष तसेच सर्प ओळख, सर्पदंश कसे टाळावे व सर्पदंश झाल्यास काय करावे, संस्थेच्या शून्य सर्पदंश मृत्यू अभियान आणि Snake Bite Action Team SAT प्रकल्पाबाबत जनजागृती केली. तसेच संस्थेचे सदस्य निकेतन रमेश ठाकूर यांनी सध्या महाराष्ट्रात सुरू असलेल्या मानव बिबट संघर्ष, बिबट्याचे हल्ले वाढत आहेत, त्याची कारणे व त्यावरील उपाययोजना याबाबत उपस्थित विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. महाविद्यालयाचे प्राध्यापक डॉक्टर दत्ता हिंगमिरे यांचीही यावेळी उपस्थिती लाभली होती. उरण प्रतिनिधी विठ्ठल ममताबादे, उरण.
घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा.